नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी. मनातून खा, खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया. आणि हां, उन्हाळ्याच्या एक महिन्याच्या सुट्टीनंतर ना मला आला होता स्वयंपाक करायचा इतका कंटाळा, त्यामुळे मी इथं बनवलेले आहेत झटकीपट आणि चवदार असे शेंगुळे. शेंगुळे बनवण्यासाठी मी इथं एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ आणि 2 चमचे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता हे पीठ चाळून मस्तपैकी आपण बाजूला ठेवून देऊ आणि मसाला तयार करूया. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि 10 ते 15 मी लसणाच्या पाकळ्या आणि चमचाभर मी इथं जिरे घेतलेले आहेत. थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घेणार आहेत, एकदम बारीक पेस्ट. आता चाळलेल्या पिठामध्ये टाकणार आहे आपण चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि बारीक केलेला सगळा मसाला अजिबात टाकायचा नाही आहे, अर्धा आपण इथं ठेवणार आहे फोडणीसाठी. आता इथं मिक्स करून घ्यायचा आहे मसाला आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला छान घट्ट मळून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठामध्ये जर तुम्ही थोडं जास्ती पाणी टाकलं ना तर त्याला लगेचच पाणी सुटल्यावानी होतं, त्याच्यामुळे आपण इथं थोडं थोडं पाणी टाकून उंडा एकदम असा घट्टसर मळून घ्यायचा आहे. सुट्ट्यांचं म्हणताल तर उन्हाळ्याची सुट्टी मुलांसोबत ना आपण महिनाभर ही माहेरी घातलीच पाहिजे. सरकारने पण एक नवीन नियम काढला पाहिजे, मुलांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीसोबत ना सगळ्या बायकांना महिनाभर सुट्टी ही दिलीच पाहिजे आणि सुट्टी दिल्यावर मेन म्हणजे ती सुट्टी माहेरातच घातली पाहिजे. असा सरकारने नियम लागू केल्यावर मग काय एकदमच मज्जा. मध्यम आकाराचा कांदा मी इथं बारीक कापून घेतलेला आहे. कढईमध्ये टाकलेला आहे 1 ते 1.5 चमचा तूप. इथं जिरे मोहरी चांगले तडतडून दिलेले आहेत आणि बारीक कापलेला कांदा 5 ते 10 मिनटं छान तळून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला कांदा छान तळून पण झालेला आहे आणि मऊ पण झालेला आहे. आता इथं मी वाटण ठेवलेलं वाटण हे टाकलेलं आहे, ते पण 5 मिनटं छान तळून घ्यायचं आहे आणि टाकायचे आहे चिमूटभर हळद. हळद टाकून झाली की आपण टाकणार आहेत याच्यामध्ये पाणी. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाकू शकता. मी इथं 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि तुम्हाला जर वाटलंच थोडंसं पाणी कमी वाटतंय तर त्यामध्ये आपण थोडंसं गरम करून पाणी टाकू शकतो. तर मी इथं घेतलेला आहे पोलपाट. तुम्ही ताटावर पण बनवू शकतात, पण ताटावर लगेचच चिटकतं, त्यामुळे इथं पोलपाट घेतलेला आहे. थोडंसं पीठ घ्यायचं आहे, जे आपण मळलेलं आहे ना ते पीठ, आणि ह्याच्यावर पूर्ण ह्याला आपण लंबुळका आकार देणार आहे. लंबुळका आकार दिल्यावर आपण ह्याला गोल रिंग बनवणार आहे. आणि कणिक जर खाली पोलपाटाला चिटकत असेल ना तर थोडंसं आपण चिमूटभर पीठ पण लावून बनवू शकतो. अशा पद्धतीने आपण हे शेंगुळे बनवलेले आहेत. काही उभ्या आकारामध्ये पण बनवू शकतात. पाण्याला उकळी आली होती आणि हे शेंगुळे टाकल्यावर एकदम बारीक उकळी झाली. आता इथं आपण थोडासा मोठा गॅस करायचा आहे की जेणेकरून हे शेंगुळे टाकलेले आहेत ना अजिबात एकामेकाला चिटकणार नाही आहेत. आणि उकळी आल्यावर आपण ह्याची चांगली 15 ते 20 मिनटं वाफ घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला त्यामधलं सूप पण इतकं छान लागतं म्हणून सांगू तुम्हाला. सर्दी खोकला ज्याच्या तोंडाला चव नाही आहे ना त्यांनी हे सूप नक्की प्या, एकदम झणझणीत तुमच्या तोंडाला ना चव येईल. बारीक कापलेली कोथिंबीर टाकून तयार झालेले आहेत आपले चवदार शेंगुळे. तुम्ही हे डाईटमध्ये सुद्धा खाऊ शकतात. दिसायलाच हे इतके भन्नाट झालेत ना, खायला पण तेवढेच भन्नाट लागतात बरं का. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला आलेला कंटाळा ना कोणाची तरी आवड बनून जाईल. नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही शेंगुळ्याची रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि एक लाईक नक्की करा.